सोशल मीडियानं अख्खं जगच हाताच्या बोटांवर आणलंय, पण खऱ्या नात्यांपासून दूर सारलं. तुम्ही कधी विचार केलाय का, दोन मित्र, भाऊ, नातेवाईकांत बसलो असतानाही आपण त्यांच्याशी बोलत नाही, तर आपल्या smartphone वरून दूरवर बसलेल्या मित्रांसोबत चॅटिंग करत असतो. एकमेकांशी बोलायला वेळ नाही, मग आभासी जगात वावरत असताना एकटेपणाची मोठी चाहूल लागते. यातून डिप्रेशनसारख्या अनेक समस्या उद्भवतात. आता एका नव्या रिपोर्टने चांगलीच खळबळ उडाली आहे. गेल्या 3 वर्षात देशात होणाऱ्या घटस्फोटांमध्ये तब्बल तिप्पट वाढ झाली आहे. कमालीची गोष्ट म्हणजे यातही महाराष्ट्र आघाडीवर आहे. नेमका काय आहे हा रिपोर्ट, समजून घेऊ. नमस्कार, मी सुचिता आपले स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. देशात घटस्फोटाचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. गेल्या 3 वर्षात घटस्फोटाच्या प्रकरणांमध्ये तब्बल तिप्पट वाढ झाली आहे. संशोधनानुसार यामागे सोशल मीडिया, तणावपूर्ण जीवनशैली आणि आर्थिक अडचणी यासारखी कारणं जबाबदार आहेत. सोशल मीडिया जगभरातील लोकांना जोडतं, पण तेच आपल्या जवळच्या लोकांशी नातं कमजोर करतंय. नातं टिकवायचं असेल तर संवाद, विश्वास आणि एकमेकांना वेळ देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे 25 ते 34 वयोगटातील लोक घटस्फोटाचा सर्वाधिक निर्णय घेत आहेत. कोणत्या राज्यात घटस्फोटांचे प्रमाण किती? देशात सर्वाधिक घटस्फोट महाराष्ट्रात होत असल्याचं पाहायला मिळत आहे. देशातील एकूण घटस्फोटांपैकी 18.7% घटस्फोट महाराष्ट्रात होत असल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. महाराष्ट्र व्यतिरिक्त कर्नाटकमध्ये 11.7%, पश्चिम बंगालमध्ये 8.2%, दिल्ली 7.7%, तमिळनाडूत 7.1%, तेलंगणात 6.7%, केरळमध्ये 6.3% तर राजस्थानमध्ये 2.5 घटस्फोटाची प्रकरणे नोंदवली जात आहेत. सर्वाधिक घटस्फोट 25 ते 34 या वयोगटातील असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. सोशल मीडियाच्या आहारी गेल्याने संवाद कमी झाला आहे. व्हर्च्युअल नाती वाढत आहेत, पण खरी नाती हरवत आहेत. आज डिजिटल रील्स आणि ऑनलाईन कनेक्शन महत्त्वाचे झाले, पण त्या बदल्यात आयुष्यभराच्या नात्यांची किंमत मोजावी लागत आहे. समाधानी नातेसंबंधांसाठी संवाद ठेवा, एकमेकांना वेळ द्या आणि सोशल मीडियाचा संतुलित वापर करा. घटस्फोटाची प्रमुख कारणे कोणती पाहूयात.
सोशल मीडियामुळे संशय वाढतो. व्यस्त जीवनशैलीमुळे एकमेकांना वेळ देता येत नाही. महागाईमुळे आर्थिक ताण आणि नात्यात अंतर, जोडीदाराकडे दुर्लक्ष, डिजिटल मीडियामुळे वाढलेले अंतर, तुटता संवाद आणि एकमेकांमध्ये निर्माण झालेली दरी. मित्रांनो, सोशल मीडिया एक मृगजळ आहे. आभासात जगणे शक्य नाही. क्षणभंगूर आनंदासाठी कायमस्वरूपी नात्यांचा आधार तोडू नका. रील्सपेक्षा रिअल नाती जपा. एकमेकांना वेळ द्या, संवाद साधा, भांडा, एक व्हा, पण नात्यात अंतर निर्माण करू नका. डिप्रेशनचे बळी होऊन अनैतिक पावले उचलू नका, कारण मोबाईलमधून निर्माण झालेली व्हर्च्युअल नाती कायमस्वरूपी नाहीत. शेवटी एवढं सांगते मित्रांनो, सोशल मीडियाचा सोसल तितकाच वापर करा.